ग्रामपंचायतीच्या आणि सरपंचाच्या मेहरबानीने या खडकाला सुद्धा पाझर फुटलेला आहे, परंतु आपल्या ग्रामपंचायतीला आणि सरपंचांना मात्र पाझर फुटत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, हे माझी मोटरसायकल लागली, त्याच्यात तिथून जो लीक आहे तो खालून या खडकाच्या वाटून या ठिकाणी 1 इंचीचं पाणी, आपण जवळ दाखवा, 1 इंचीचं पाणी या ठिकाणी वाहून जात आहे आणि आपल्या गावाला मात्र कृत्रिम पाणी टंचाई. आता हा चौथा लिकेज आहे, म्हणजे पहिला लिकेज 1.5 इंचीचा, दुसरा लिकेज 1 इंचीचा, तिसरा लिकेज अर्धा ते पौन इंचीचा आणि पुन्हा हा चौथा लिकेज 1 इंचीचा, म्हणजे जवळपास 10 इंचीचा आपली जी पाईपलाईन आहे तिच्यापैकी 5 इंची पाणी रस्त्यातच वाया जात आहे आणि आपल्या ग्रामपंचायतीला मात्र ते लिकेज काढण्यासाठी वेळ नाही. आता 5 इंची पाणी जर वाया जात असेल तर टाकीमध्ये मात्र जास्तीत जास्त 3 ते 4 इंची पाणी येत असेल. आणि आपल्या गावाची विहीर अशी ते बांबुळीची आता आम्ही बघितली तर ती दिवसातून 4 वेळा टाकी भरणे अशी विहिरीत पाणी असताना पण पाणीच वाया जात आहे रस्त्यानं. ग्रामपंचायतीला लिकेज काढण्यासाठी वेळ नाही, जाणीवपूर्वक कृत्रिम पाणी टंचाई केली जात आहे. त्यांना आमच्या सदस्याचे, आमच्या संभाजी चौधरी यांचे 3 अपत्य शोधायला वेळ आहे, त्यांना कमी करण्यासाठी जळगाव नाशिकला जायला वेळ आहे, परंतु हे लिकेज काढायला मात्र त्यांच्याजवळ वेळ नाही. आणि जाणीवपूर्वक पाणी टंचाईतून टंचाई निर्माण दाखवून प्रशासनाकडून टँकर चालू करायचे. आता एका टँकरचं फेरी गायब केली तरी 15,000 रुपये मिळतात. असे 4 टँकरच्या फेऱ्या गायब केल्या म्हणजे 60,000 रुपये. अर्धे पैसे जरी 50% टँकरला दिले तरी 30,000 रुपयाचा फायदा होतो. आणि तो फायदा करून घेण्यासाठी जाणीवपूर्वक गावात कृत्रिम पाणी टंचाई केली जात आहे. आणि अजून समर्थक सांगतील की आमचा भाऊला काय गरज आहे, आमचा भाऊ खात नाही, पण तो आम्ही म्हणतो की आमचा भाऊ खाल्ल्याशिवाय राहत नाही, अशी परिस्थिती इथे दिसते. आणि जाणीवपूर्वक पाण्यासाठी लोकांना तरसवलं जात आहे. मी विनंती करतो पुन्हा एकदा ग्रामपंचायतीला की आपण हे लिकेज जर 3-4 दिवसात काढले नाही तर निश्चितच तुमच्या ग्रामपंचायतीवर आम्ही हंडा मोर्चा आणू आणि तुम्हाला त्या ठिकाणून बाहेर सुद्धा पडू देणार नाही. म्हणून मी अजूनही तुम्हाला सांगतो की 4 ते 5 दिवसात ते लिकेज क्लिअर करून गावाला सुरळीत पाणी पुरवठा करा. 4 ते 5 दिवसाआड पाणी येईल अशी परिस्थिती आहे, परंतु धरणात पाणी आहे, विहिरीत पाणी आहे, लिकेज काढले तर आपल्याला रोज 3 वेळा टाकी भरेल अशी परिस्थिती आहे. परंतु जाणीवपूर्वक पाणी टंचाई निर्माण केली जात आहे. मी निश्चितच पुन्हा एकदा विनंती करतो की आपण हे लिकेज काढावे आणि गावाला सुरळीत पाणी पुरवठा करावा. परिणामांना सामोरं जावं लागेल. आपण बघू शकता या ठिकाणी ह्या खडकांमध्ये सुद्धा पाझर फुटलेले आहेत. अजून हा दुसरा लिकेज.